धारूर तालुक्यातील भोगलवाडी येथील पंडित लिंबाजी मुंडे यांनी तेलगाव येथिल् बळीराजा कृषी सेवा केंद्राकडून घेवडा नावाचे 15 किलोची बॅग आणली, परंतु ती बोगस निकृष्ट दर्जाची निघाली. तरी बळीराजा कृषी सेवा केंद्राच्या दुकानदाराने पंडित यांना फसवलेले असल्यामुळे त्यांचे जी नुकसान झाले आहे सदरील दुकानदारानेच भरून द्यावी अशी मागणी या परिसराचे शेतकरी बोलून दाखवत आहेत. कारण बऱ्याच जणांनी याच्या अगोदर जरी बळीराजा कृषी सेवा केंद्राकडून ज्यांनी ज्यांनी खरेदी केले ते बोगस निघाले, तरी शेतकरी हवालदिल झाले असून हे निकृष्ट दर्जाचे बियाणे निघालेले असल्यामुळे आमची भरपाई द्यावी अशी पंडित मागणी करताना दिसतात. तरी त्यांनाच आपण विचारू, आपले हे निकृष्ट दर्जाचे बोगस बियाणे निघालेले असल्यामुळे आपले मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे, तरी आपण बळीराजा सेवा केंद्र यांच्या विरुद्ध अथवा नुकसान काही मिळावे असे आपल्याला वाटते का?
हो, आता काहीतरी एवढं नुकसान झालीच की आता आमचे नुकसान नाही तर का आम्ही का नावावर म्हणतो, थोडंच नुकसानच झाली ना. तुम्हाला दाखवलं की आम्ही नुकसानच आहे ना ही सगळी. मग आता हे कशात झालं हे आम्ही याला फवारणी केली, आम्ही ह्याला सगळं येळेवर हातपाणी घातलंय त्यांच्या म्हणण्याप्रमाण. मग आमच्याकडून काय चूक नाहीच, ह्याला मालच नाही लागला. आम्हाला असं वाटतं की समजा हवा ब्यातच बदल काहीतरी झालेला असावा असं आम्हाला वाटतं.
सदरील पंडित लिंबाजी मुंडे म्हणतात की माझे नुकसान झालेले असल्यामुळे याची वरिष्ठ पातळीवर दखल घेऊन मला भरपाई द्यावी व भविष्यात देखील बळीराजा सेवा केंद्राकडून होणारी शेतकऱ्यांची फसवणूक थांबवावी अशी प्रतिक्रिया लाईव्ह दिव्यकरला माहिती देताना पंडित मुंडे बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य कव्हरेज, बीड.